अखेर Rohit Sharma कसोटीतून निवृत्त. भारतीय क्रिकेटचा हिटमॅन म्हणून ओळखला जाणारा Rohit Sharma याने क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. होय, भारतासाठी तब्बल बावन्न टेस्ट सामने खेळलेले आणि तीन डबल सेंचुरी वन डे क्रिकेटमध्ये करणारे Rohit Sharma आता पांढऱ्या कपड्यांमधून निरोप घेत आहेत. आपल्या फलंदाजीतील दर्जा आणि नेतृत्व गुणांमुळे रोहितने भारतीय संघात महत्त्वाचे स्थान निर्माण केले होते. रोहितने आपल्या सोशल मीडिया पोस्टद्वारे ही घोषणा केली आणि चाहत्यांचे आणि कुटुंबाचे आभार मानले. त्याने म्हटलं आहे की Test Cricket हे नेहमीच माझं स्वप्न होतं आणि भारतासाठी हा दर्जेदार फॉर्मॅट खेळणं हा माझ्यासाठी अभिमानाचा क्षण आहे. दोन हजार तेरामध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध टेस्ट डेब्यू करणाऱ्या रोहितने पदार्पणातच शानदार शतक ठोकले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये सलामीवीर म्हणून जबाबदारी स्वीकारत त्याने अनेक अडथळ्यांवर मात केली. मित्रांनो, Rohit Sharma जरी टेस्ट क्रिकेटमधून निवृत्त होत असला तरी वन डे आणि टी ट्वेंटीमध्ये तो अजूनही भारतीय संघासाठी मैदानावर उतरतो आहे. पण टेस्ट क्रिकेटमधून त्याचा जाण्याचे एक पर्व संपलं असं म्हणायला हरकत नाही.